मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय शिरसवडीकरांची रायफल. ह्या आत्ता जसा सीझन चालू झालाय मागचा, बरंच फायनल घेतलं मोठं मोठं. बैल बघितला तर एकदम जाती गोतीचा आणि बऱ्यापैकी छोट्या मापाचाच आहे बैल, पण जसं त्याचं माप आहे त्यापेक्षा त्याचं डबल नाव झालेलं आहे. मालक आहेत त्यांचे, आज जाणून घेऊया की ज्यावेळेस टॉपचा बैल दावणीला असतो त्यावेळेस काय काय करायला लागतं आणि भरपूर गोष्टी असतात. नमस्कार.
नमस्ते.
आता टॉपचा बैल आपल्या दावणीला आहे, कसं फेस करता आणि काय काय निर्णय असतील किंवा बऱ्याच गोष्टी घडतात टॉपचा बैल म्हणलं की.
नाही, कसं आहे, आता कुटुंब आमचं एक जागी आहे.
हम्म.
भाऊ भाऊ आम्ही दोघं एक जागी आहे. फौजमध्ये आहे तो बारकं भाऊ, मी मोठा आहे.
हम्म. हम्म.
दोन मुलं आहे ती.
हम्म.
आणि सगळे चौघं मिळून सगळा पूर्ण घराचा विचार करून कुठल्याही गोष्टीचा निर्णय सगळा असतोय.
हम्म.
त्यामुळं काय बाकीचं काय अडचणीचा विषय काय नाही.
हम्म. आता किती वर्ष झाले पळतोय तरी?
आता जवळजवळ तीन वर्ष झालं पळतोय की बैल.
हम्म.
हम्म, आदत आदतपासून पळतोय या.
हम्म.
आदतमध्ये त्याचा ज्यादा गुलाल नाही ती.
हम्म.
आणि आदतला आम्ही ज्यादा पळवला पण नाही त्याला. दुसऱ्यापासून पुढे जरा जास्त पळवला त्याला.
हम्म. आता काय होतं, अं, सगळ्यांना असं वाटत असतं आत्ता बैल टॉपमध्ये आहे, एक नंबरात पळतोय, पण सुरुवातीपासून त्याच्या मालकालाच माहित असतं की काय काय गोष्टी घडल्या केल्या त्यावेळेस या स्टेजला आला.
नाही, बरोबर आहे की शेवटी तर काय पैलवान घरी तयार करायचं म्हणल्यावर काय नुसते तेला प- पैलवान होणार नाही, त्याला तूप चारावंच लागणार.
हम्म.
तसं याला कुठल्या गोष्टीचा खुराक म्हणा किंवा अजून त्याचं नियोजन म्हणा, सगळ्या सगळ्या बाजूनं त्याची तयारी पाहिजे प्रत्येक बाजूनं, त्याशिवाय ते नियोजन होत नाही.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, एवढ्या जवळ बसलोय तो, आता इकडे कशासाठी येतो एवढ्या जवळ?
ते गोंजरायसाठी येते जवळ, घरी पण सवय आहे ना गोंजरायची जरा जास्त, त्यामुळे ते जवळ येते सारखं.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
आता शर्यतीचा बैल म्हणलं तर अं, जास्त रागीट असतो.
नाही, राग त्याचा जिथं दावायचा तिथंच राग दाखवतो, कुठं पण राग दाखवत नाही बैल, असा विषय आहे.
हम्म. हम्म.
जेव्हा दाखवायचा तेव्हाच राग दाखवणार, कुठं पण राग दाखवत नाही ते.
हम्म. मित्रांनो बघा, म्हणजे मुख्य प्राणाला बी कळत असेल की जिथं पळायचं आहे, जिथं अग्रेसिव्ह राहायचं आहे, तिथंच ती केलं पाहिजे.
केलं पाहिजे, बरोबर आहे. तो बैल मानाय बैल आहे, म्हणजे कसं आहे, गा- एक फॅमिली मेंबर आपला घरचा आहे.
हम्म.
आणि जिथं म्हणजे जशी तिची व्यवस्था अशी लय खास करून घरी असते.
हम्म.
आमच्यापेक्षा आमच्या मंडळी असू द्या, सुना असू द्या, आई असू द्या किंवा लहान मुलं असू द्या, तिची सेवा म्हणजे जबरदस्त सेवा असते तिची.
हम्म.
खाणं पिणं, खाल्ले का पिल्ले का, काय ताप आहे का, काय म्हणजे आजारी आहे का, दिवसभर म्हणजे जवळजवळ तिची अख्खं घर देखभाल करतं तिची.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याचा विषय म्हणजे तो घरचा मेंबरच आहे का एक प्रकारचा म्हणायचं, फक्त बैल आहे.
हम्म.
मित्रांनो बघा, बैल पळताना आपल्याला दिसत असतो, पण त्याच्या माग भरपूर कष्ट घेतले. अख्खी फॅमिली झटत असते, अख्खी फॅमिली झटती किंवा सगळ्या प्रपंच बघत बघत तुम्ही सगळे हे करता, त्यावेळेस असं नाव होत असेल.
नाही हो की बरोबर आहे की, म्हणजे आपलं बी कष्ट त्या मापाचं त्याला पाहिजे ती. आणि महत्वाचा विषय कसा आहे, आपलं मन साफ पाहिजे महत्वाचं.
हम्म.
दुसऱ्या विषयी चर्चा नसावी. तो दुसऱ्याचा बी नंदी आहे, आपला पण नंदी आहे. कुठल्याही गोष्टीचं ही नसावं.
तर अं, आता काय होतंय, ज्यावेळेस बैल टॉपला येतो ना त्यावेळेस बऱ्याच गोष्टीत बदल होत असतो मालकाच्या. खरंच असं घडतंय का?
नाही, मालकाने स्वतः बदल करून घेणं न घेणं हे मालकाचं काम आहे. म्हणजे कसं आहे, बैल दावणीला घडत असतो, मालकानं मालकाचा स्वभाव सोडला नाही पाहिजे किंवा अहंकार मालकाला आला नाही पाहिजे. थोडक्यात बैल बैलाच्या पद्धतीने पळत राहणार आणि अहंकार फक्त येऊन द्यायचा नाही आपल्याला. अहंकार येऊन द्यायचा नाही, बाबा माझा बैल एवढा पळतोय, माझा एवढा पळतोय, तेवढा पळतोय. आज एवढा बैल पळतोय पण अं, ग्रामपंचायत ऑफिसवर आ- आजच्या तारखेला बसलो नाही कधी अजून.
हम्म.
ग्रामपंचायत ऑफिसपाशी फेरफटका माराय कधी गेलो नाही की माझा बैल एवढा पळतोय या, इथं एवढा नंबर केलं, तिथं तेवढं नंबर केलं, असं झालं तसं झालं. कधी मोठेपणा म्हणजे गावात म्हणून कोणाला मोठेपणा सांगाय म्हणजे कुठल्या गोष्टीनं जातच नाही. आणि कधी बी कोणी दाखवून द्यावा बाबा ही माणूस आला होता इथं पंचायतीच्या कट्ट्यावर बसला, ना गप्पा मारीत बसला, माझा असा पळला, माझा तसा पळला, मी ह्याव आहे, मी त्याव आहे, असा विषय म्हणजे देखावा कुठल्या गोष्टीचा नको आहे. कळतंय सगळं पूर्ण आणि स्वतः बैल दाखवून देतोय बाबा मी काय आहे ते, मग आम्ही सांगायची गरजच पडत नाही.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं, बैल कितीही पाहिला तरी माणसाने माणसाच्या स्टेजलाच राहिलं पाहिजे, कारण बैलगाडी क्षेत्रात चढ उतार पण तुम्ही भरपूर आत्ता बघितला असेल.
चढ उतार भरपूर बघितलं की आता कसं आहे, आम्हाला दहा वेळा मार खाऊन घरी जायची पण सवय आहे आणि एक नंबर सांगून करायची बी सवय आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे कसं आम- आमच्या बैला ती ती धमक आहे. काय आता कसं असतंय, रोज एक नंबर पायऱ्या जर पळायचं म्हणलं तर लहान सहान वासरांना दुसऱ्यांना बैल मिळायचा कुठला. आम्ही चार रुपये घेऊन बैल देतोच, देत नाही असा विषय नाही, कारण त्याला भांडवल पण तेवढं पहिलं लावलेलं आहे आपण. पण कसं त्याला तर नंबर कधी येणार मग, जर नाही समजा आपण रोजच एक नंबर मध्ये पळवायचं, चांगल्याच पायऱ्यात पळायचं म्हणलं तर त्याला माणसाला नंबर कधी येणार आपल्या बैला पण बाबा तिची इच्छाच आहे काय नाही बाबा दोन रुपये घे पण मला बैल दे, म्हणजे त्याची पण इच्छा पूर्ण होती ना. आणि ज्याला ज्याला म्हणजे त्या पद्धतीचा आपण बैल दिलाय तिची तिची सगळी बैल आजच्या तारखेला उजेडात आहे ती का तर आहे तीच. म्हणजे त्याचा आशीर्वाद आपल्याला वाईट नाही. सकुशीन देणारा माणूस आहे, मग त्याचा आशीर्वाद आपल्याला वाईट काय? आपण का त्याला मागाय गेलो का बाबा मला चार रुपये देणं माझा बैल घाल म्हणून. सकुशीनं देणं आणि असं देणं फरक आहे.
म्हणजे जसा आत्ता वायदीचा प्रकार आहे की वायदी वायदी तुम्ही स्वतः मागाय जात नाही किंवा काय नाही किंवा मला वायदी दे, वायदी पुढचाच येतो आणि पायरा करा.
हा पायरा करा बाबा चार रुपये घ्या पण आम्हाला बैल द्या. मग आता त्यांचा गुलालात नसेल, कोणाचा आदत आहे, कोणाचा दुसरा आहे, कोणाचा कसा आहे काय आहे, कोणाचा कसा पळतोय नाही. आणि प्रत्येकाचं म्हणजे कसं थोडक्यात लक्ष बकासूर आणि रायफलवर जास्त आहे, कारण ही दोन्ही बैल अशी आहे की सगळ्याला सांभाळून घेऊन उजेडात आणणार आणि गुलालात आणून सोडणार, अशी दोन बैल आहेत बकासूर आणि रायफल.
आणि मोहिल शेठ पण प्रत्येकाला बैल देते, ती चार रुपये ती बी घेऊन देते, ती चार रुपये आम्ही बी घेऊन देतो. पण त्यांना पण अहंकार नाही आणि आपल्याला बी अहंकार नाही. अहंकार हा पाळायचाच नाही थोडक्यात. आज तो अक्रम हिंद केसरी बकासूर म्हणजे तो मनाय बैल आहे, पण तो एक देव आहे हो. आज या बैलगाड्या क्षेत्रातला तो देव आहे, असा विषय आहे.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं कोण कुणाच्या घरी जात नसतं वायदी मागायला किंवा आम्हाला वायदी द्या किंवा काय. पण आता काय होतं माहिती आहे का, जर वायदी घेतली तर बराच कालावधी टिकत नाही अशी चर्चा होती.
नाही, कालावधी टिकण्यावर कसं आहे माहिती आहे का, बैलाची कॅपॅसिटी आहे. आज समजा एखाद्याकडे चार रुपये घेऊन समजा गटाला मार खाऊन घरी गेला आणि उद्या एक नंबर पहिल्यात पळाला तर बैलापाशी धमक आहे की आपण एक नंबर करू शकतो. त्यामुळे बकासूरचा आमचा विषय तोच आहे की बाबा काय नाही, चार मैदानं जरी आम्ही मार खाल्ला, दहा मैदानं जरी मार खाल्ला, एखाद्याकडनं वायदी चार रुपये घेऊन पळलो तरी ज्या वेळेला करायचं त्यावेळेला एक नंबर केले तिथं का त्यानं पण केले ती आपण पण केले. त्यामुळं एक नंबराचा आम्हाला गौण नाही किंवा गुलालाचा आम्हाला गौण नाही. गोरगरिबाला पण बैल वाटणीला आला पाहिजे का तर शंभर टक्के आला पाहिजे.
मित्रांनो बघा, म्हणजे जसं वायदीमुळं काही एखाद्याला वाटतं की बाबा एखाद्याचं मन दुखालय किंवा आहे की गोरगरिबांची बैलांनाही चान्स भेटतो. म्हणजे यामुळे काय होतंय, मग जे सामान्य जनतेची बैलगाडा मालकाचे बैल आहेत त्यांनाही चान्स भेटतो पायऱ्यात पळायचा.
चान्स भेटतो. म्हणजे आज समजा बकासूर किंवा रायफल सारखी बैलांना जर ती बैल पळाली आदत दुशी समजा तर त्यांना पुढचं पैर आहे तर ती चालून येते ती परत ना काय ना बाबा चांगल्या बैलात ही पळालेली खोंड आहे ती किंवा दुसरा आहे, मग पुढचं पैर त्यांना ऑटोमॅटिक होत जाते ना. यातला विषय एवढाच आहे, बाकी काय नाही.
आता रायफलनं बऱ्याच अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत.
रायफलनं माझी अपेक्षा कुठलीच ठेवली नाही. जेवढ्या म्हणजे ज्या अपेक्षा मनात धरल्या त्या त्याच्या पाचपट माझे पूर्ण केले. त्यामुळं त्याच्याकडनं माझी अपेक्षा काय सुद्धा नाही शिल्लक राहिली. कारण जी माझी परिस्थिती होती तिची पाचपट बदलून टाकली त्यानं. दुसरी गोष्ट, सात देशात नाव केलं त्यानं. महत्वाची परिस्थिती काय, आज माणूस कोण पण कसं, कोण गरीब आहे कोण श्रीमंत आहे, कोण कोणाच्या घरी बघायला जात नाही, पण सात देशात त्यानं नाव केलं आपलं पूर्ण. माझं नाव केलंच केलं, माझ्या गावाचं नाव केलं. आज शिरसवडी गाव, शिरसवडी गाव नुसतं बाहेर म्हणलं तर पहिलं म्हणते ते रायफल किंवा रायफल म्हणलं तर शिरसवडी, म्हणजे एक समीकरण आहे. बारीक ड्रायव्हर असं एक थोडं समीकरणच आहे ते थोडक्यात. बारीक ड्रायव्हर भेटलं रायफल कुठं आहे म्हणणार, रायफल एक मैदानात आला तर म्हणणार बारीक ड्रायव्हर कुठं आहे, शिरसवडी कुठं आहे, म्हणजे असा विषय आहे तो.
मित्रांनो बघा, थोडक्यात तो उदाहरण काय द्यायला लागेल की जर एखादा बैल एखाद्या गावात पळत असेल तर त्या गावचं नाव महाराष्ट्रभर होत असतं किंवा चर्चेत राहत असतं. आता चर्चेत राहण्यासाठी बरीच आव्हानं आहेत ती ह्या क्षेत्रात टिकून राहायचे किंवा वर्चस्व निर्माण करायचं आहे. काय काय आव्हान स्वीकारतात की बाबा ह्या गोष्टी ठेवल्या तर आम्ही कायम चर्चेत राहू आणि वरच्या स्टेपला आत्ता आहे तसे राहू?
नाही, सहनशीलता, संयम, सहनशीलता या दोन गोष्टी आपण आपल्या पाळल्याच पाहिजे त्या महत्वाच्या. आणि माणसाची बोलीभाषा पैर करायला एखाद्या म्हणजे समजा बोलणं म्हणा किंवा एखाद्याचा फोन उचलायचा नाही असा विषय नाही. फोन उचलून सांगा बाबा चार मैदान दोन मैदान नियोजन झालंय किंवा काय झालंय, त्याच्या ते मार्गाने पुढचं काहीतरी करीत असते ते. आणि कुठल्या गोष्टीचा गर्व नको आहे या, या विषयात.
गर्व आला की तिथं सगळं संपलं.
हम्म.
कोणाचं म्हणजे आज रावणाचं म्हणते ती रावणाचं राज्य कडेला गेलं नाही, ते आपलं काय जाणार आहे.
मित्रांनो, लाखातला एक शब्द त्यांनी बोललेला आहे की या क्षेत्रात जर गर्व केला, या क्षेत्रात नाही कुठल्याही क्षेत्रात, तर ते टिकू शकत नाही. जसा रावणाचा अहंकार टिकला नाही तसा आपण तर सामान्य माणूस आहे. आता ह्या रायफलने तरी कुठलं मैदान असं मारलेलं की तिथं रायफल महाराष्ट्राला कळाले?
नाही, तसे तर दोन तीन मैदान हिंद केसरीची एक नंबरातली मारली, हजार बाराशे गाडीतली मैदान मारली त्यानं, पेडगाव मारलंय तुमचं, अं, वडकी हिंद केसरी मारले, असे भरपूर मैदान बैलानं मारले. ते तिकडे बत्तीस शिराळा मारलाय, मागं रेठरे धरण मारले बकासूर बरोबर. असं म्हणजे भरपूर मैदान त्याने म्हणजे माझी हाऊस त्याने लय मोठी केली बैलानं, अडचणीचा विषय काही नाही. आणि आज किती बी म्हणजे आज पैशात त्याची गणता नाही, म्हणजे बैल हा म्हणजे विकायचा विषय आम्ही कॅन्सलच केलेला आहे. पैशात गणता त्याची करायची नाही बाबा, माझा भाऊ ही करायचा नाही, विकायचा नाही किंवा कोणाला कराराव द्यायचा नाही, कोणाचं काय करायचं नाही. त्यामुळे ते बैल पळतोय आपल्या दावणीला.
आता मोठ्या पायऱ्यातला म्हणायला लागेल किंवा टॉपचा बैल म्हणायला लागेल त्याला, त्यावेळेस मालकाच्या जबाबदाऱ्या असतात की त्या पार पाडायच्या असतात, की कशा पार पाडतात जबाबदाऱ्या?
नाही, मालकाच्या जबाबदारी एवढेच की बाबा आपली आज आज ही किमती वस्तू आहे किंवा आज समजा नावारूपातली वस्तू आहे, तर त्याला समजा दिवसभर आज समजा आपण खाणं काय घालतोया, समजा मैदान किती दिवसातनं करतोया, किंवा झोपण्यापासनं सोडण्यापासनं पोरं धरण्यापासनं आमची एक टीम असते या, ती आमची कामे कायम टीम असते, ती आमची सो बरोबरच असते. कुणी सोडायचं, कुणी झोपायचं, कुणी काय करायचं, कुणी काय करायचं, जे ठरलेलं गणित असते ती ती पोरं सगळी जिथल्या तिथं करते. त्यामुळं मालक म्हणून आम्हाला तिथं काय बघायची गरज नाही. आम्हाला लय करून मालक ओळखतच नाही, ते सोडणाऱ्याची पैऱ्याला विचारते तेव्हा आम्हाला कवा देत आहे बैल. कारण सोडणारा बी तितका म्हणजे मालकाच्या पुढच्या आम्ही त्याला दर्जा देऊन ठेवलेला आहे की काय नाही, तू नुसता सोडणारा नाही बाबा, तुझी बैलच तुझा आहे थोडक्यात. त्यामुळं चोवीस तास माणसं बैलापासून हालतच नाही, ती शेडवर चार चार पाच पाच दिवस आहे अशी मुक्कामाला तिथंच असते, ती अजिबात कुठं जात नाही.
पण काय होते माहिती आहे का, आता सध्या बैल शर्यतीचं ठेवायचं म्हणलं तर जसं तुम्ही सांगितलं की मुक्कामाला लोक असतात, सगळ्यांच्या बद्दल असं होत नाही. कारण एक बैल म्हणलं की त्याला बरेच जणांचं सहकार्य असतं, सुट्टी मेकर असतील किंवा सोडणारे धरणारे पुढे धरणारे असतील, असं अडचणी येतात भरपूर.
नाही, अडचणी म्हणजे आपल्याला येत नाही त्या, कारण आपण तो स्वभाव तसा ठेवलेला आहे. ज्याची जागा त्याला बाबा जो सोडणार आहे त्याला सोडायची जागा आहे, जे बैल धावून येऊन सोडणार आहे त्याला सोडण्याची जागा आहे, पुढे धरणार आहे ती तिची जागा त्यांची आहे. आणि कसं असतं जे जी त्याला म्हणजे तीही देऊन टाकलेलं आहे, पदवी थोडक्यात देऊन टाकली, बाबा तुझं तू बघ काय असेल ती. आम्ही म्हणून म्हणजे स्वतः मालक म्हणून काय बाबा एखाद्याला खवळायचं नाही, बाबा असं का झालं तसं का झालं, एखादं मैदान मार खाईल काय होईल, पण शेवटी कसं आहे तो पण आज आपल्यापाशी येतो म्हणजे त्याला नाद आहे म्हणून आपल्यापाशी येतोय, असा विषय आहे.
आता शेवटचा प्रश्न मित्रांनो विचारतो, आता एका शब्दात सांगा, जुनं बैलगाडी क्षेत्र आणि आत्ताचं बैलगाडी क्षेत्र बदल.
नाही, बदल म्हणजे कसं आहे, आता बदल म्हणजे थोडक्यात झालाय तो पण बदल चांगलाच आहे. कारण आज निकाल किंवा सगळं म्हणजे आज प्रसार हे मोबाईलमुळं झाला आहे, ही आता ही गोष्ट चांगलीच आहे. पण जुना काळ जो होता ते जुन्या काळात काय व्हायचं, नंबर टाकून बैल पळायची, मग त्या गटात तोच बैल पळणार. आणि दुसरा म्हणजे आज समजा पायरा एक एक वर्ष दोन दोन वर्ष तो एकच पायरा असायचा, काही पायरा बदली नाही किंवा माणूस बदली म्हणजे असा बदलणार नाही. पण आजच्या काळात <laughs> जो खाली येस तर पायरा होतोय का नाही, पळतोय का नाही, शंकेची बा शंकेची बाजू लागते, असा विषय. आजच्या काळातला बदल एवढाच. पण आजच्या काळातला बदल एवढाच की ज्या वेळेला आता निकालाच आहे, वादावाद नाही किंवा निकाल बाबा तो स्वतः मालक बघतोय, त्यामुळे तो काय पुढं ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, असा विषय आहे.
मित्रांनो, आता एक अ, प्रश्न अजून विचारतो. बारीक ड्रायव्हर आणि ज्यावेळेस रायफल असते त्यावेळेस त्याला काय होतं रायफलला किंवा बारीक ड्रायव्हरना पण वेगळ्याच गाडीचं स्पीड असतं.
ते एक कसं आहे, ते एक अं, म्हणजे ते एक थोडक्यात ते दोघाचं नाळ जुळलेलं आहे.
हां.
आणि तो जर मागं असेल तर बैल चार उड्या जास्त खाणार का तर शंभर टक्के खाणार. आणि त्याचा नुसता आवाज जरी ऐकला, आता सुट्टीला आता पण होता, नुसता त्यानं मागणं आवाज टाकला, ते बैलानं काही विषयच नाही. म्हणजे किती बाळा पळाला, म्हणजे एक नंबरच्या बैलावर किती पळाला बघा, त्याला कुठं सुद्धा कमी पळाला नाही. म्हणजे शेवटी कसं आहे, बारीकचा आणि बैलाचं नातं तसं लय जवळच आहे आणि आम्ही एका गावचं आहे. त्यामुळे कसं आता जर लग्नात याच्यात गुंतलेला होता इकडे तिकडे म्हणलं व्हायचं थांब म्हणलं, महिना सव्वा महिना झाल्यानंतर आपलं तुझा तुझ्या ताब्यात आपला देतो, कसा पळवाय तसा पळव.
बघा मित्रांनो, असं बैलगाडी क्षेत्र असतं, संबंध जोडले जात आहेत आणि अशी बारीक ड्रायव्हर त्यांच्या गावचीच आहेत, पण आज अ, नातं भरपूर जवळच आहे तुमचं. असंच रायफलसारखी बैल दावणीला घडत जातील, कारण अ, नाव मोठं आहे. वर्चस्व टिकवायसाठी तुम्ही अजून प्रयत्न करत राहणार आहे. त्या प्रयत्नासाठी मी शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.